नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय महिला टेनिस संघानं बिली जीन किंग कप आशियाई ओशनिया ग्रुप 1 मध्ये दुसरं स्थान मिळवून बिली जीन कप 2025च्या प्लेऑफमध्ये आपलं स्थान निश्चित केलंय. काल पुण्यातील महालुंगे बालेवाडी टेनिस कॉम्प्लेक्समध्ये झालेल्या स्पर्धेतील त्यांच्या अंतिम सामन्यात पीपल्स रिपब्लिकन ऑफ कोरिया विरुद्ध 2-1 असा विजय मिळवत यजमान संघानं पुढील फेरीत प्रवेश केलाय. बिली जीन किंग कपच्या प्लेऑफसाठी भारताची ही दुसरी वेळ आहे. यापूर्वी भारताने 2020 मध्ये या यादीत स्थान मिळवलं होतं. जनाई योजनेचे पाणी बंद पाईपलाईनद्वारे बोरकरवाडी तलाव येथे सोडण्यात आलंय. या पाण्याचं पूजन अजित पवारांच्या उपस्थितीत पार पडलं. यावेळी बोलताना अजित पवार म्हटले की शरद पवार यांच्यासह अनेकांनी त्यांच्या काळात विकास करण्याचा प्रयत्न केला. पाण्याशिवाय काहीही होऊ शकत नाही. यासाठी आम्ही जनाई शिरसाई योजना केली आहे. मी त्या एका रस्त्याबद्दल सांगितलंय, त्याबद्दल सहकार्य करा. मी BDOला सांगितलंय, तहसीलदारांनाही सांगितलंय, PIलाही सांगितलंय, काकांनाही म्हटलंय विश्वासात घ्या, कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं, त्याशिवाय पुढे चालत नाही. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी शनिवारी त्यांच्या मागण्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची पुण्यातील कार्यालयात भेट घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचा साकडं घातलाय. शरद पवार यांनी विद्यार्थ्यांच्या समोर थेट MPSC आयोगाचे अध्यक्ष रणजित शेठ यांच्याशी फोनवर संवाद साधत विद्यार्थ्यांच्या मागण्यांबाबत चर्चा केली आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने एका गर्भवती महिलेच्या प्रसूतीसाठी 10 लाख रुपये अनामत रक्कम जमा करण्यास सांगितलं होतं. त्यानंतर पुणे महापालिकेने एक मोठा निर्णय घेतला, ज्याला IMAने विरोध केलाय. यापुढे पुण्यातील कोणत्याही रुग्णालयानं अनामत रक्कम मागू नये असा आदेश पुणे महापालिकेने काढला होता. मात्र त्याला इंडियन मेडिकल असोसिएशनने विरोध केलाय. अनामत रकमेची मागणी करणं गैर नाही अशी भूमिका IMAने घेतली आहे. पुणे शहरातील सार्वजनिक वाहतुकीचा कणा असलेल्या PMP बसबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. अपुरी बस संख्या, मार्गावर वेळेवर बस नसणे, जुन्या बस रस्त्यावर बंद पडणं, वेळेचे नियोजन नसणं या विविध कारणांमुळे प्रवाशांनी PMP बसकडे पाठ फिरवली. गेल्या आर्थिक वर्षात 2 कोटी 29 लाख प्रवासी संख्येत घट झाली आहे. त्यामुळे उत्पन्नावरील मोठा परिणाम झालाय. पुण्यातील सांडपाणी शुद्धीकरणासाठी अमृत योजनेअंतर्गत मान्यतेअभावी प्रलंबित प्रकल्पांना हिरवा कंदील मिळालाय. या प्रकल्पांतर्गत 6 सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्पांची क्षमता पालिकेकडून वाढवली जाणार आहे. यातील 2 प्रकल्प पाडून त्यांची आधुनिक तंत्रज्ञानाने नव्यानं बांधणी केली जाणार आहे, तर 4 प्रकल्पांची क्षमता वाढवली जाणार आहे. या कामासाठी तब्बल 451 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. वढू बुद्रुक येथील बंधाऱ्यावरील पाण्याची पातळी पूर्ण खालावल्यानं 3 दिवसांपासून या बंधाऱ्यावर अवलंबून असणाऱ्या गावांचा पाणी पुरवठा बंद झालाय.
यामध्ये मुख्यत्वे वाघोली, लोणीकंद, केसनंद या गावांचा समावेश आहे. वाघोलीला पाणी पुरवठा करणारी एकच योजना आहे. त्या योजनेचे पाणी वढू बुद्रुक येथील बंधाऱ्यातून येतं. मात्र यंदा हा बंधारा लवकरच कोरडा पडलाय. उन्हाच्या झळा वाढल्यानं पाण्याच्या टँकरची मागणी वाढत असतानाच आता महापालिकेने टँकरच्या दरामध्ये गतवर्षीपेक्षा 5% वाढ जाहीर केली आहे. त्यामुळे नागरिकांच्या उन्हासह पाण्याच्या टँकरच्या दरवाढीच्या झळा सहन कराव्या लागणार आहेत. दरम्यान मार्च महिन्याचा विचार करता गतवर्षी 38,299 टँकरच्या फेऱ्या झाल्या होत्या. त्यात 9,597 टँकरची भर पडून एका महिन्यात 47,896 टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात आलाय. पुण्यातील राजगुरुनगर येथून बेपत्ता झालेल्या अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. महाविद्यालयात जात सांगून गेलेली तरुणी कालपासून बेपत्ता होती. मात्र आज तिचा मृतदेह भीमा नदी पात्रात सापडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. महाविद्यालयातून ही तरुणी एका तरुणासोबत दुचाकीवरून गेल्याचं CCTV फुटेजमध्ये सापडल्यानं तरुणीचा खून झाल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. बारामती शहरातील शिवाजी चौकातून डोर्लेवाडीकडे वळण घेत असताना भरधाव टिप्परनं पाठीमागून दिलेल्या धडकेत डोर्लेवाडी येथील राणी रामा शिंदे या विवाहित महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी बारामती शहर पोलिसांनी टिप्पर चालक नितीन शिवाजी राठोड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.